चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पत्रकार संतोष तारळे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर. पुणे येथे आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार शिवार न्यूजचे संपादक संतोष महादेव तारळे यांना जाहीर झाला आहे. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरात होणाऱ्या शानदार कार्यक्रमात पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. आपल्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत अनेक सामाजिक प्रश्नावर आवाज उठविले उठविला आहे. महापूर, कोरोना या आपत्तीत लोकांच्या सेवेसाठी तत्परतेने कार्य केले आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आधार देऊन सावरण्यासाठी मदत मिळवून देण्याकामी पुढाकार घेतला आहे. केवळ पत्रकारितेबरोबर सामाजिक भान राखून सर्वसामान्यांसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन यापूर्वी अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. राज्यस्तरीय आदर्श पुर पत्रकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.